चला भंडारा लावा.
ये इकडे भंडार लाव.
जरा. घंटी वाजवा. थोड्याच वेळात सद्गुरु संत बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. 2च मिनिटात बाळूमामांच्या सुरुवात केली आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग भले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उडशे दुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्नागाजित गौरा तुझ गौरी कुबरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो भरा, रुंजुंती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सतना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. तुगे 28 वर उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटे पर ब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या करुवंड येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त शर्यती व साक्षात येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्रता होय केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत कुळगावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीते उन्हातानात मुख्या प्राण्यावर पार प्रीत नीतीने वागावे कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामाचे त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते पुस्त्रिकेला मामा संतान देते कन्या उभ्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावा घेते. देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता देते वचन आपुल्या भक्ता आत्मा कुरुक्षेत्री समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण दीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकन अनंत भोजन भावे वाळीन मने नवा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो तुम्ही हो विद्या द्रवीण तुम्ही हो तुम्ही सर्व मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय सभा रोनियकलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण राम वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळमा हरे देवा मामा मामा हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगले, काशीलिंगाच्या नावाने चांगले, आई माक्का देवीच्या नावाने चांगले, श्री माळिंगरायच्या नावाने चांगले, मुलगुबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या शियामेंढ्याच्या नावाने चांगले, ज्योतिबाच्या नावाने चांगले, काळूबाईच्या नावाने चांगले, भैरवनाथाच्या नावाने चांगले, दुर्वानाथाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या शियामेंढ्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले. सर्वांनी शांतता राखा. 2च मिनिटात श्रीमूर्तीला सद्गुरु संत बाळूमामांना निवेद दाखवण्यात येत आहे. जय बाळूमामा. थांबा 2 मिनिटं थांबा जरा, दाखवू द्या, नारळ फोडू द्या. 2 मिनिटं थांबा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. थांबे टकाव टकाव <laughs> टकाव थांब म्हणाव. बोल टकाव थांब.
म्हण टकाव थांब.
घोड्याला काय म्हणतोय? टकाव.
टकाव म्हणजे टकाव होते.
चांगला टकाव आहे. बाळूमामाच्या नावाने म्हण टकाव थांब.
टकाव थांब.
म्हणा ना.
म्हण की टकाव.
टकावला निवद दाखवलाय म्हणा. पाणी पितोय का? टकाव पाणी पितोय. आरती झालेले 2च मिनिटात निवद दाखवण्यात झालेला आहे.